नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की येणाऱ्या काळात म्हणजे चार जून नंतर कांद्याच्या बाजारभावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळू शकते. आणि मित्रांनो, आज आपल्याला तसंच काही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, काल होती सहा जून आणि आज आणि मित्रांनो आज आहे सात जून. मित्रांनो, कालपासूनच कांद्याच्या बाजारभावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळत आहे, परंतु कालपेक्षाही आज कांद्याच्या बाजारभाव हे मित्रांनो तेजीत आहे. मित्रांनो, आज जर आपण प्रमुख बाजार समित्या महाराष्ट्रातील आणि देशातील बघितल्या तर महाराष्ट्रात मित्रांनो जी सर्वात मोठी बाजार समिती आहे लासलगाव, तर लासलगावला आज चांगल्या प्रतीचा कांदा हा चोवीसशे साडे चोवीसशे रुपयापर्यंत गेलेला हा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चेन्नईमध्ये मित्रांनो कांद्याच्या दराने बद तीन हजार दोनशे रुपयाचा पल्ला हा गाठलेला आहे. त्यानंतर मित्रांनो हैदराबादमध्ये कांद्याला सर्वोच्च भाव हा मिळत आहे. हैदराबादमध्ये कांदा हा तीन हजार आठशे रुपयाच्या पलीकडं गेलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर मित्रांनो बेंगलोरला पण तीन हजार ते बत्तीसशे रुपयापर्यंत कांदा हा विकला जात आहे. महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये कांद्याचे बाजारभाव हे मित्रांनो एकतीसशे रुपयापर्यंत जाऊन पोहोचले आहेत. त्यानंतर पुणे गोल्ड टिकलीला सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपयापर्यंत, मुंबईला अठ्ठावीसशे रुपयापर्यंत असे आता कांद्याला चांगल्या प्रतीचे भाव हे बाजार समितीत मिळत आहे. मित्रांनो, हे बाजारभाव वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे या लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाचा झालेला पराभव. आणि मित्रांनो या पराभवाचे सर्वात जास्त क्रेडिट जर कुणाला जाते तर ते आहे मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना. मित्रांनो, महाराष्ट्रात जो कांदा बेल्टचा पट्टा आहे या पट्ट्यामध्ये सुमारे नऊ लोकसभा मतदारसंघात कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सत्ताधारी पक्षाचा पराभव घडवून आणला आणि या पराभवामुळे सरकारला कुठेतरी या मुद्द्याची जाणीव झाली की जर आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाराज केले किंवा इतरही मित्रांनो सोयाबीन उत्पादक शेतकरी असो किंवा कापूस उत्पादक शेतकरी असो, तर शेतकरी हे मतदानाच्या माध्यमातून आपला असंतोष हे मित्रांनो व्यक्त करतील आणि तसंच काहीसं झालेलं आपल्याला दिसून येत आहे. म्हणून मित्रांनो येणाऱ्या काळातही आता कांद्याचे बाजारभाव वाढले, आणखीनही वाढण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो यावर्षी कांद्याचं उत्पादन हे महाराष्ट्रासोबतच संपूर्ण देशात हे मित्रांनो घटलेलं आहे. म्हणून कांदा विकायची घाई करू नका, आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने मित्रांनो विकत राहा, जेणेकरून मार्केटमधील आवक ही मित्रांनो स्थिर राहील आणि कांद्याचे बाजारभाव हे मित्रांनो वेळोवेळी आपल्याला वाढलेले पाहायला मिळतील. तसंच मित्रांनो आपल्याला सोयाबीनचं करायचं आहे, तशाच प्रकारचा आपल्याला कापूस हा मित्रांनो पिकवा पिकवत आपण तर मित्रांनो पिकवतो, मात्र आता विकणंही आपल्याला शिकता आलं पाहिजे.
आता मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? कांदा दर वाढण्याचे काय कारणे असतील आणि येणाऱ्या काळात कांद्याचे दर आणखीनही वाढू शकतात काय, हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.